अथर्व बाटले. हो, पहिल्या चढाईमधून टॅकल केला जातोय अथर्वला. गेम प्लॅन या ठिकाणी तयार होतोय मित्रांनो. एका बाजूला बोनस कंप्लीट केला, पण जसा डीप मध्ये गेला तसा मात्र या ठिकाणी दणका दिला, कारण चांगल्या प्रकारचा डिफेन्स, ज्या डिफेन्सचा बोलबाला नेहमीच असतो तो जय भवानीचा डिफेन्स, पण ज्या डिफेन्स कडून कमालीची कडक कामगिरी होते तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा. संपूर्ण शिवस्वराज्यमध्ये ज्या डिफेन्स बद्दल बोललं जातं, प्रशंसा होते, तो डिफेन्स आहे तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाचा. दरम्यान आचल जर्सी क्रमांक अकरा, आचल एक कमालीचा खेळाडू आहे मित्रांनो, जो निश्चितच अथर्वची कामगिरी करू शकतो, जो उत्तम कामगिरीच्या जोरावरती आपल्या संघाला एक मोठं कामगिरी करून देऊ शकतो. इतक्या उत्तम दर्जाचा हा खेळाडू आहे तो अचल बाटले आपल्या संघामध्ये दाखल होतोय. आणि आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो जर्सी क्रमांक बारा. एक उत्तम दर्जाची चढाई ज्याच्याकडून आतापर्यंत आपण पाहिलेली आहे. जर्सी क्रमांक बारा जोपर्यंत मैदानात असतो ना तोपर्यंत मात्र नाचरेवाडी जय भवानी संघाला मात्र एक मजबूत स्थिती देण्याचं काम केलं जातं. मैदानच्या बाजूनं आक्रमण जोरदार वाढवलं जातंय. आता मात्र या ठिकाणी पाहायचं आहे, ब्लॉक केलं जात आहे मित्रांनो. हीच खासियत आहे, हीच मोठी कामगिरी आहे नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाची. एक संघपणा, एकजूट दिसून येते ती नवयुवक खेरशेत बाटलेवाडी संघाची. पुन्हा एकदा अथर्व चढाईसाठी पुढे सरसावतोय, अर्थात संघावरती चाल करतोय, जोरदार आक्रमण करण्याच्या तयारीमध्ये या ठिकाणी नवयुवक खेरशेत बाटलेवाडीकडून अथर्व बाटले. हातांचा सुंदर उपयोग, पावलांचा चांगला समन्वय, ज्याच्या जोरावरती आपल्या संघाला मजबूत स्थान देण्याचं काम. पण या आधीच्याच मधून अथर्वला थांबवण्याचं काम केलं होतं, जखडून ठेवण्याचं काम केलं होतं, तो अथर्व मात्र आपल्या संघामध्ये दाखल होतोय. कधी दर्शन तर कधी पियुष, एक चांगल्या प्रकारचं ही जोडी मात्र सुपरहिट जोडी जय भवानी नाचरेवाडी या संघामध्ये. त्याला उत्तम साथ करतो तो यश जाबरे. अहो या वेळेला मात्र चांगल्या प्रकारचं गुणांकन वाढवण्यासाठी उत्तम दर्जाची मजबूत खेळी करण्याच्या इराद्यानं जर्सी क्रमांक अकरा, third raid do or die. आता मात्र स्वतःला सिद्ध करावं लागेल, स्वतःला प्रूव्ह करावं लागेल ते अथर्व याला, कारण मंगेश दादा बाटलेचा सुपुत्र आहे, पण अप्रतिम पद्धतीने या वेळेला मात्र त्याला पकडू द्या मित्रांनो. अप्रतिम पद्धतीचं पकडीचं प्रदर्शन जय भवानी नाचरेवाडी.
नको, बरोबर आहे, काय नाही विकत नाही एवढं.
जर्सी क्रमांक अकरा पुन्हा एकदा एक उत्तम दर्जाचा खेळ जय भवानी नाचरेवाडी या संघाकडून. वेदांच्या रूपाने आक्रमण वाढवलं जाते, वेदांतवरती आक्रमण वाढवलं जाते. मध्यरक्षक ललित आणि आचलला मात्र या ठिकाणी प्रभाव टाकण्याचं काम केलं जाते. सुरक्षित आपल्या मैदानात पुन्हा एकदा दाखल होताना आचल बाटले. आपला बंधू मैदानाच्या बाहेर आहे, त्याला मैदानात आणण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावरती येऊन पोहोचते, कारण आपल्या संघाला मजबूत स्थितीमध्ये खऱ्या अर्थानं पाहायचं असेल तर अथर्व मैदानात असणं गरजेचं आहे. पण या वेळेला मात्र जर्सी क्रमांक अकरा आपल्या संघामध्ये दाखल होतोय आणि आता मात्र थर्ड रेडचा बजर, do or die, काहीतरी करून दाखवण्याची संधी निश्चित निर्माण होते. संधी ही माणसाच्या आयुष्यामध्ये मित्रांनो एकदाच येते, पण त्या संधीचं सोनं करण्याची तयारी आपल्या हातामध्ये असली पाहिजे आणि तीच तयारी. पण इथं मात्र थोडंसं दुर्लक्ष, लक्ष झालं विचलित आणि त्याचा परिणाम झाला, त्याच्यासोबत झाला मात्र जबरदस्त पकडीचा नमुना आणि या वेळेला ओमकार कदम चढाईसाठी आहे. पावलांचा सुंदर उपयोग करतो, हातांचा सुंदर उपयोग करतो आणि ज्याच्या जोरावरती गुण घेण्यासाठी, पॉइंट टेबल वाढवण्यासाठी, हालता ठेवण्यासाठी ज्याचा नेहमीच उपयोग होतो तो ओमकार कदम. पण या वेळेला मात्र रिकाम्या हातानं परत. सुंदर खेळाचं सादरीकरण करण्यासाठी जर्सी क्रमांक अकरा आतापर्यंत ज्यानं प्रभावित केलंय पहिल्या सत्रामध्ये. ओ या वेळेला वेदांत बाटले मात्र तयारीत आहे, जाणून आहे की थोडासा थांबला, निश्चितच त्याचा खेळ समाप्त झाला, गुण वाढतोय आणि थर्ड रेडचा बजर अथर्वसाठी. अथर्व आतापर्यंत असफल झालाय, पण मित्रांनो डोर डायसाठी ज्याला बहुधा ढकलला जातो तोच अथर्व या ठिकाणी मात्र सक्सेस होतोय. आपण परिपूर्ण असल्याचा दावा ठोकला जातोय आणि निश्चितच पंचांकडे दाद मागण्याच्या आधीच आपण टच केलेला पॉइंट हा किती परिपक्वता आहे, परिपूर्ण आहे याचाच जणू नमुना आपणा समोर येतोय. आणि आता मात्र निश्चित लीड मात्र वाढवलं जाते आणि हळूहळू अथर्व सुद्धा आपली गुणांची कमाई सहकारी आपण पाहतोय. महत्वपूर्ण सल्ला आता मात्र यश जबरे चढाईसाठी आहे. उत्तम दर्जाचे, अव्वल दर्जाचे मोहरे मैदानाच्या बाहेर असताना पियुष दर्शन आणि आता मात्र यश ज्याच्याकडून सावध खेळ, उत्तम खेळ आपण बराच वेळा पाहिलेला आहे. ज्याचे क्रमांक नऊ हाच यश पण आपल्या संघासाठी घवघवीत यश संपादन करतो का पाहायचंय, मजबूत योगदान देतो का पाहायचं, पण तसं घडत नाहीये. आणि सुरक्षित आपल्या मैदानात ओमकार कदम, ओमकार कदम चढाईसाठी असणार आहे. मात्र या चढाईमधून ओमकार आपल्या संघासाठी गुण घेतो का पाहायचंय.
गुण मिळत नाहीये आणि या वेळेला मात्र थोडासा अडचणीत संघ वाटतोय, कारण ज्याचे महत्वपूर्ण चेहरे मैदानाच्या बाहेर असताना पाच दोन अशी परिस्थिती, अजून मोठं लीड नाहीये, पण यश जाबरे याला गुण मिळतो का पाहायचंय. वेदांत बाटलेच्या रूपाने जोरदार आक्रमण चढवलं जातंय वेदांत बाटलेच्या दिशेनं. दरम्यान गुण मिळत नाहीये यशाला आणि आता मात्र अथर्व चढाईसाठी. अथर्व चार गडी मैदानात. खूप कठीण प्रयत्न करावा लागतो, कारण प्रयास करणं गरजेचं आहे, प्रयत्न करणं गरजेचं आहे, कारण आपल्या प्रयत्नांना जर यश यायचं असेल तर उत्तम दर्जाची चढाई करून आपण प्रभावित करणं गरजेचं आहे. हातांचा उप-, उपयोग सुंदर करत असतो तोच अथर्व या ठिकाणी चांगल्या प्रकारची चढाई करण्याचं धाडस केलं जात आहे आणि सुरक्षित आपल्या थर्ड रेडचा इशारा. निर्णायक चढाई निश्चितच असणार आहे, कारण या चढाईमधून गुण घेणं गरजेचं आहे. तशी मात्र योग्य धडपड चालू आहे. ओ या वेळेला मात्र नजर घटी दुर्घटना घटी, कारण या ठिकाणी उत्तम दर्जाचा डिफेन्स मात्र पुन्हा निर्णायक सत्र, महत्वपूर्ण सत्र. बघूया सेमीफायनल मध्ये कोणता संघ एंटर होणार, कारण प्रवेश मिळवणं अत्यंत महत्वाचं आहे. एक दर्जेदार संघ म्हणून दोन्ही संघाकडे पाहिलं जातं मित्रांनो, पण धक्कादायक निकाल या ठिकाणी लागू शकतो का, कारण दोन सहा अशी परिस्थिती. पण सद्यस्थितीत वरचढ आहे तो नवयुवक खेरशेत बाटलेवाडीचा संघ, पण समोरचा संघ नौखा जरी असला तरी फाईट करण्यामध्ये हुशार आहे. ज्याच्यामध्ये आतापर्यंत आपण पाहतोय आदित्य नाचरे, ज्याने कित्येक वेळेला एक चांगला खेळ, स्वाभाविक खेळ करून दाखवलाय आणि विरुद्ध बाजूला आपण ज्याला पाहतोय तो यश जाबरे. दोन सहा अशी परिस्थिती आहे. अचल मात्र या ठिकाणी आपल्या संघामध्ये दाखल होतोय. आदित्य नाचरे सातत्यपूर्ण कामगिरीसाठी पुन्हा एकदा अचल रेड बॅलेट करतोय आणि पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल होण्यासाठी तयार आहे. मध्यरेषेच्या आसपास येतोय आणि संघामध्ये दाखल होतोय. थर्ड रेड आदित्यसाठी do or डायचा इशारा. बघूया आदित्य काय करतो. एक उत्तम दर्जाची चालाकी आहे, उत्तम दर्जाची चपळता आहे, पण या ठिकाणी मात्र कमाल होतीये. दोन गुणांची कमाई. थर्ड रेड अथर्वसाठी.
अथर्व एक उत्तम दर्जाचा चढाईपटू आहे, पण उत्तम दर्जाचं क्षेत्ररक्षण सुद्धा या ठिकाणी आपण जय भवानी नाचरेवाडी या संघाचं पाहिलेलं आहे. मित्रांनो, चिवट, अतिशय चिकट खेळाचं प्रदर्शन आणि या ठिकाणी बॅकिंग लगावतो यश जाबरेवरती आणि सक्सेस होतोय तो अथर्व बाटले. चार सात असा फरक आपण पाहतोय. जर्सी क्रमांक अकरा ज्याचा खेळ पाहण्यासारखा आहे, जो विरुद्ध संघात सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटे बाकी असताना तीन गुणांचा फरक आहे, तीन गुणांचा फरक आहे. खोलवर जाण्याची तयारी आणि या ठिकाणी मात्र बोनस घेण्यासाठी आतुर, पण बोनस कंप्लीट होत नाहीये. जर्सी क्रमांक अकरा आपलं संपूर्ण खेळाचं लक्ष केंद्रित करणारा असा हा अचल बाटले चढाईसाठी आहे. चार गडी मैदानात आहे. एक संयमी खेळाचं प्रदर्शन पुन्हा एकदा अचल कडून आपण या ठिकाणी पाहतोय. दरम्यान पुन्हा एकदा हल्ला चढवला जाणार, पुन्हा एकदा आक्रमण चढवलं जाणार, पण पुन्हा एकदा निदान रेषा पार करून आपल्या संघामध्ये दाखल होण्यासाठी तयार आहे तो अचल. आदित्य नाचरे. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटे बाकी असताना अचल बाटले पुन्हा एकदा एक संयमी खेळाचं प्रदर्शन, एक शांत संयमी खेळाचं प्रदर्शन अचल बाटलेकडून केलं जात आहे. सात चार, तीन गुणांचा फरक आहे. एक चढाई मात्र या खेळाचा संपूर्ण नक्षा बदलू शकते. मात्र अचल काय करतो आपण पाहूया. बहुधा do or डायवर खेळण्याची तयारी दोन्ही संघाकडून दर्शवली जाते. फार मोठी रिस्क, फार मोठा धोका घेतला जात नाहीये. आणि थर्ड रेड, जर्सी क्रमांक अकरा थर्ड रेड साठी तयार होतो मित्रांनो. अप्रतिम पद्धतीचा स्वतःचा एस्केप करावा लागणार. या ठिकाणी खोलवर चढाईसाठी जातोय. वेदांवर जोरदार आक्रमण चढवलं जातंय. बघूया काय करतो. हो हो हो, या वेळेला मात्र त्याला पकड होते. उत्तम प्रकारचा डिफेन्स आपण नवयुवक खेरशेत बाटलेवाडीच्या माध्यमातून पाहतोय. थर्ड रेडचा इशारा अथर्वसाठी. जर जखडला गेला, सामना संपण्यासाठी तीन मिनिटाचा कालावधी बाकी आहे, पण जर जखडला गेला, पकडला गेला तर मात्र दोन गुणांची कमाई. याचा अर्थ मित्रांनो या वेळेला मात्र अथर्व अप्रतिम पद्धतीनं, लाजवाब पद्धतीनं आपल्या संघात कमबॅक करतोय. संघाला मात्र उभारी देण्याचं काम करतोय. चार नऊ अशी परिस्थिती तयार करतोय. दर्जेदार, हो हो हो, जम्प घेतली आहे आणि ही मात्र कमाल होऊ शकली असती मित्रांनो. ही मात्र कमाल. ते आदित्यच्या एका खेळीनं या संपूर्ण खेळाचा काया पालट केला आणि आता मात्र अथर्व, हो हो हो, जिगरबाज खेळाडूचा खेळ. आणि या ठिकाणी आपण पाहिलं पिछाडीवर असणारा संघ निश्चितच आघाडीवर गेला. हो, या ठिकाणी दावा ठोकला जातोय, एक उत्तम दर्जाचा मोहरा टिपला जातोय. सामना संपण्यासाठी शेवटची दोन मिनिटे. मजबूत डिफेंडर अर्थात वेदांत बाटले मैदानात दाखल होतोय आणि त्याला टिपण्याचा निश्चितच या ठिकाणी आदित्यकडून मजबूत खेळ. एक गुण पुन्हा एकदा. आता मात्र दहा दहा गुणांनी बरोबरी. मित्रांनो, हाय व्होल्टेजचा ड्रामा. एका बाजूला आपण पाहिलं मित्रांनो, आदित्यनं आपल्या बाजूने सामना खेचण्याचं काम केलं, दुसऱ्या बाजूला अथर्व हो ओमकार पुन्हा एकदा सफल. अकरा तेरा. अथर्व पुन्हा एकदा, पण अत्यंत चोरसीचा सामना दोन्ही संघादरम्यान आपण पाहिला. खरंच जय भवानी नाचरेवाडी या संघानं हो, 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 या वेळेला मात्र कमाल होते का पाहायचंय. पकड होते अथर्वला. सामना संपण्यासाठी शेवटचं एक मिनिट, बारा तेरा अशी परिस्थिती. आदित्य नाचरे जोरदार पुन्हा एकदा आक्रमण चढवलं जाते. बघूया काय होतोय, कारण जर जकडला गेला पकडला गेला तर मात्र सुपर टॅकल दोन गुणांची कमाई नवयुवक बाटलेवाडी संघामध्ये होऊ शकते. बारा तेरा, केवळ एका गुणांचं अंतर. चढाईसाठी असणार आहे तो आचल बाटले. अथर्वनं आपल्या बाजूने सामना ओढण्याचं काम केलं मित्रांनो, तोच अथर्व मात्र आता मैदानाच्या बाहेर आहे. रेड व्हॅलिड केली जाते आणि आपल्या संघामध्ये दाखल होतोय तो या ठिकाणी आदित्य या ठिकाणी चढाईसाठी आहे मित्रांनो. ललित, त्यानंतर आर्यन आणि एका बाजूला एकेरी पकड करण्यासाठी तयार आहे तो आचल बाटले. खेळवला जाणार, शेवटच्या क्षणापर्यंत खेळवला जाणार मित्रांनो. बघूया काय करतो. हो हो हो, जबरदस्त तयारी मात्र दर्शवली जाते. ओ आता मात्र या ठिकाणी खेळ समाप्त होतीये. सुपर टॅकलचे दोन गुण आणि आदित्य सारखा.